हम तुम्हारे साथ हैं।
babasahebambedkar आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
हमारी मांगी पूरी करो।
नहीं तो कुर्सी खाली करो।
नहीं तो कुर्सी खाली करो।
जे अमित शहा आहे, अमित शहा सर आहे, तर ते गृहमंत्री असल्यावर पण ते एका चांगल्या पदावर असल्यावर तर बाबासाहेबांच्या विषयी आंबेडकर आंबेडकर करतात, तर त्यांच्याविषयी आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि दुसरा बुंदेलपुऱ्याचा विषय आमचा, बुंदेलपुऱ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या जो पुतळा आहे त्या पुतळ्याची विटंबना झाली आणि तिथं जे बाण वगैरे गाडलेले होते, तर ते बाण अजून पण तसेच आहे, तर त्यात तो एक विषय. तर तुमच्या माध्यमातून आमचं एकच मागणं आहे की एक तुम्ही वर पाठवा आणि वर तुम्ही जातीनं लक्ष द्या आणि कारवाई करा.
आम्ही जे इथं सर्व महिला मंडळी जे vanchit_bahujan_aaghadi याच्या सर्व महिला मंडळी आहे, या ज्या महिला मंडळी ह्या ज्या आल्या आहेत ह्या अशासाठी आलो आहे आम्ही की जे अमित शहा यांनी वक्तव्य केलं की आंबेडकर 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 हे वक्तव्य केलं, तर त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. कारण आंबेडकर आंबेडकर हे जे म्हणतात हे आमची, त्यांनी म्हटलंय की फॅशन आहे, फॅशन नाही, ते आमचा आत्मसन्मान आहे, आमचा श्वास आहे, आमचं जगणं आहे. तर त्यांचं जे हे वाक्य आहे, तर ह्या त्या गृहमंत्री असताना जर त्यांनी हे वाक्य बोलले तर त्यांनी एका पदावर विराजमान साधारण व्यक्तीनं जर म्हटलं असतं तर आपण याले म्हणजे त्या माणसाचा तो अल्लडपणा म्हणून आपण समजलो असतो, पण तो अल्लडपणा एका पदावर विराजमान असताना जर असं अमित शहा हे बोलतात तर त्यांना हे बोलण्याचा अधिकार जो आहे हा संविधानाने दिलाय. त्यांनी हे बोलला जे बाबासाहेबांच्या विषयी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल पहिले तर माफी मागाव, नाहीतर मग आपली खुर्ची खाली करावं. आणि दुसरा मुद्दा आहे आमचा जो बुंदेलपुऱ्याचा, तर बुंदेलपुऱ्यामध्ये जे त्यांनी बोलल्याच्या नंतर 2 दिवसांनीच बुंदेलपुऱ्यात जे प्रकरण झालं, तिथं जे दगडफेक झाली, तिथं जे बाण त्रिशूल उभारले होते तर त्या त्रिशूलावर कारवाई केली आणि 2 त्रिशूल काढले. आणि बाकी आमची एकच मान्य vanchit_bahujan_aaghadीतर्फे की बाकीचे लोक आहेत त्यांना तुम्ही अटक करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करा. कठोर कारवाई अशासाठी कारण जे बाबासाहेब आंबेडकरांच्यावर अशी जे हे करतात की ज्यांनी तिथं विटंबना केली बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची, तर या भविष्यात कधी कोणा विटंबना केली नाही पाहिजे अशासाठी म्हणून या जे बाकीचे लोक आहे आणि जे सोडले त्यांच्यावर पण कठोर कारवाई करा, नाहीतर आम्ही vanchit_bahujan_aaghadीतर्फे तीव्र आंदोलन करू.
माझं नाव विद्या दीपक वानखडे, राहणार बुंदेलपुरा. माझी आग्रहाची विनंती हेच आहे का ते बाण तिथून हटवल्याशिवाय आम्ही गप्प बसत नाही आणि आम्हाला न्याय त्या बाणाच्या बद्दल मिळालाच पाहिजे आणि त्या आरोपीले कडीशी कड सजा झालीच पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही गप्प बसत नाही.
इथून बोलत आहे. जे आमच्या इथं जे प्रकरण झालं ते सर्वांनाच माहिती आहे. गुरुवारच्या दिवशी, गुरुवारची रात्री 19 तारखेला आम्ही जे बांधकाम केलं, साफसफाई केली, त्या लोकांनी पाहून घेतलं. त्यांनी त्या रात्रीचे दोन त्रिशूल आणून गाळून टाकले. आम्ही सकाळी पाहिलं तर आम्हाला दोन त्रिशूल दिसले. आम्ही सर्व महिला मंडळ पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि आमच्या इथं सर्वच लोक आले, जमले. हे त्रिशूलाचा मुद्दा खूप वर्षापासून चालू आहे. त्यांच्या मनात आमच्याविषयी खूप भावना खराब आहेत आणि ते आणि 2008 पासून काही ना काही, काही ना काही करतच राहतात. पहिले हिंदू मंदिर आहे आमच्या शेजारीच, त्या हिंदू मंदिरातले बाण आणून तिथं गाडले. तेच नव्हे तर तिकडे चुलीचा कार्यक्रम करत हो पण आमच्या झेंड्यावरच आणला. ते होळी, पुराणी होळी होती, ते पण आता झेंड्यासमोरच आणली. आणि गणपती पण त्या मंदिरातच बसवत होता, हिंदू मंदिरातनी, ते पण आता झेंड्यावरच बसवणं सुरू केलं त्यांनी. हे आम्ही किती वर्षापासून सहन करत आलो. आणि हेच नव्हे तर आता हे तर नवीनच त्यांनी नाटक उभं केलं का 20 तारखेला, त्या 19 तारखेच्या रात्री दोन त्रिशूल मोठे मोठे गाडले आणि गोटमार सुद्धा केलेली आहे झेंड्यावर. तर याचा अंपान आम्ही किती दिवस सहन करायचा? तर तुम्हीच आता सगळं याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ते पुराणे बाण काढल्याशिवाय हा मुद्दा खतम होणार नाही. ज्यावेळेस ते पुराणे बाण निघणार नाही तोपर्यंत हे झगडा सुरू राहणार आणि ते आमच्यावर असेच अत्याचार करत राहतील. हेच माझं मागणं आहे की ते पुराणे त्रिशूल काढून टाकावे आणि आम्हाला जागा खाली करून द्यावी. त्यांच्या हिंदू मंदिरात त्यांनी पूजा करावा, आमच्या म्हणजे आमची आम्ही पूजा करू.